नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज खेडा गावामध्ये आहेत आणि हा मळा आपल्या हातावरचा आहे.
नमस्कार नमस्कार.
शेतकरी सुद्धा आपल्या सोबत आहेत. खेडा गावातली परिस्थिती काय होती, पूर्वीची परिस्थिती काय होती, यांच्या बागेची काय होती आणि आजची परिस्थिती काय, हे फक्त आपण व्हिडिओ बनवायचा म्हणून सांगत नाही, तर सत्य परिस्थिती आज आपण व्यवस्थितरित्या जाणून घेऊ शेतकऱ्याच्या तोंडून. भाऊ, आपल्या झाडं किती वर्षाची आहेत आणि झाडावरती माल कसा आहे, आपल्याला झाडं काढायचे होते का, काय करायचं होतं, हे सगळ्या गोष्टी सविस्तर शेतकऱ्यांना सांगा जेणेकरून त्यांचाही फायदा होईल.
हम्म. सर
पहिला आपला परिचय द्या.
सर माझं नाव आहे बाळासाहेब रामभाऊ मोरे, राहणार खेरडा, तालुका पैठण, अं, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. एकदम आमचं अं, खेरडं गाव आहे. हे आमचं क्षेत्र एक असं होतं की ह्या ठिकाणी नियमित पाणी असून था थांबत असून आमचे झाड म्हणजे आठ व- ते दहा वर्षाचे झाड आहे. आमचं असं कधीच किंवा असं वाटलं नाही की बुवा आपल्या याच्यानं झाडं हे सक्सेस होते. आणि ह्या दोन वर्षापासून जवळपास म्हणजे आम्ही श्री पोकळे सरांचं अं, मार्गदर्शन घेतल्यापासून किंवा ते आम्हाला एवढा फरक जाणवला की आम्हाला असं असं आमच्या तर सध्या तर गावात असं वाटत नाही की ह्या झाडावर असे कोणाच्या झाडाला सध्या माल आहे किंवा कलर आहे किंवा असं म्हणजे नाही तर आमचे ह्या दिवसात झाडे ना पूर्ण पिवळे पडून पुन्हा आम्हाला मग ते एकतर गळ व्हायची किंवा झाडं एकदम काडीवर यायचे, अशी परिस्थिती होती.
पुढे चला, पुढे चला.
पण आज रोजी बघा आता हे आमच्या मालाची परिस्थिती हे बघा, आता समजा हे समोर दिसते ते सगळे झाडं, नाही तर असं इतका माल बी नाही नाही अजून कधी आम्हाला लागला. तसा फुटत आहे पण फुटलं का ताबडतोब खराब होऊन जाते किंवा इतके दिवस क्षमता नव्हती राहत, अशी गळ व्हायची, कलर बदलायचा. आता हे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनानुसार जे त्यांच्या सांगण्यावरून ज्यावेळेस फोडा म्हणले पाणी त्याच वेळेस फोडलं, खताचं नियोजन औषधाचं नियोजन त्यांच्या म्हणण्यानुसार केलं आणि आम्हाला एक असा रिझल्ट आला की बारा महिन्यातच की बुवा याच्या आपल्याला असं वाटूच नाही राहिलं की आपले झाडं फेल जाते. म्हणजे आज बी झाडाची पण परिस्थिती बघा, एवढं हवा रान, एवढं पाणी तुंबणार रान आहे, तरी बी ते झाड असे आहे की एकदम काळे खाप आणि तेजीत आहे, असे नियोजन. हा चालेल.
जमिनीचा प्रकार आपल्याला वाटतं की काळ्या जमिनीमध्ये झाड जमत नाही, पण बाळासाहेब बाळासाहेब भाऊची जी जमीन आहे ती एकदम काळी आहे आणि काळ्या मातीचं पूर हा आणि इथं कायम पाणी
हो हम्म हम्म. हो लेवल आहे एकदम. हम्म. पाणी कायम पाणीच राहत. पुन्हा दुसऱ्याच्या क्षेत्रातलं पण खाली आमच्या जमिनीत येत असं.
पाणी
हा हा.
हा बरोबर, दुसऱ्याच्या जमिनीतलं पाणी येऊन सुद्धा त्यांना असं वाटत होतं की काय झाडं तुमची एक वेळ असं वाटलं होतं की झाडं हा
आपले म्हणजे काढायचेच होते नियोजन सांगायचं म्हणजे काढून सरळ ऊसाचं नियोजन होतं, पण ऊसाने बी आम्हाला तिकडे काही असं वाटलं नाही.
बरोबर.
त्यांचे एक बारा महिन्यापासून आपण तुमचं नियोजन घेतल्यापासून किंवा आमचं झाडाचे तर कलर तर आम्ही कमीत कमी कलरनच आम्ही सुरुवातीला खुश झालो आणि त्याच्यानंतर आम्हाला माल अजून बी अशी परिस्थिती ती की बुवा आम्हाला तर नाही वाटत आमच्या मालाला अजून महिनाभर आहे किती टेम्परेचर मध्ये काही होईल म्हणून असं.
आता एवढ्या एवढा पाऊस झाला, त्याच्यानंतर सलग महिना महिना पाऊस लागून राहिला, तरी सुद्धा आपल्या बागेमध्ये काही गळ दिसते
हम्म. हम्म. हो काहीच नाही, काहीच नाही, अजिबात नाही. बघा तुम्ही खाली बघू शकताय, आज बी आम्ही एक मोसंबी पण वे- वेचली नाही इथं, कारण की हेच दुसऱ्याच कामामुळे अडचणी राहतात आम्हाला फक्त.
तर फक्त एवढं
तर आतापर्यंत कुठल्याही प्रकारची गळ नाही, कुठल्या प्रकारची मालामध्ये कमतरता नाही आहे, झाडं एकदम स्ट्रॉंग आहेत.
नाही, नाही, स्ट्रॉंग आहे.
साऱ्या गोष्टी फक्त करणाऱ्यावर अवलंबून आहे, कारण जो प्रामाणिकपणे
हो हो हो. आणि करणार असून बी मार्गदर्शन पाहिजे, तर नुसतं मानांचं करून बी काही उपयोगाचं नाही ना. हो ना. हो हो हो
कसं आहे, त्यांचे धन्यवाद, पण विषय असा आहे की सांगणारा सांगत असतो आणि करणाऱ्याने जेवढे अंमलात आणलं तर त्याचे फळ शंभर टक्के भेटत असतात.
हा हो, नुसतं ऐकून बी नाही होणार ना.
हा हा तर त्यांनी सगळं कार्य व्यवस्थित केलं आणि त्याच त्यांच्या कष्टाचे फळं त्यांना भेटतायत आणि त्याच्यामध्ये आपल्याला पण खूप आनंद आहे की जर एखाद्या शेतकऱ्याने आपण सांगितलेलं पूर्ण शेड्यूल हँडल जर केलं तर आणि त्याच्या बागेवरती शंभर टक्के जर फळं टिकले तर माझ्या इतका आनंद तर कोणाला होत नाही.
हो बरोबर.
विषय असा आहे की त्यांचे झाडं, त्यांचे सगळे ग्रोथ बघता आणि या गावामध्येच आपले अजून पण प्लॉट आहेत, तर त्यांना कसा रिझल्ट आहे ते पण सांगा.
आता आपलं यांच्या आता मी तर जास्त नाही बघितलेत, पण जेवढे आहे ना तर कोणी बी आपल्या झाडाचं आता समजा उदाहरणार्थ तुम्हाला आमचे गोविंद सरपंच म्हणून त्यांनी पण मला असं वाटतं एक दिवस तुमच्याशी चर्चा केली वाटतं त्यांनी शेजाऱ्यांनी त्यांनी की ह्या झाडाच्या वर म्हणजे इथं आसपास तर कोणती झाडं दिसतच नाही म्हणे.
बरोबर
म्हणजे ते मुद्दाम म्हणते त्यांनी झाडं मला असं वाटतं ह्या कारणानंच तर काढलेली की खराब होते होते म्हणून.
बरोबर.
आणि मग ते मला हे शेजारी पाजारी बरेचसे जण सांगायला लागले की बुवा तुम्ही घेतली कोणाची, तर मी सरळ सांगितले व कृषी का गाथा म्हणूनच कृषी सेवा केंद्र आहे पैठणला आणि आपले पोकळे साहेब असं मी त्यांना सांगितले, तर ते आमच्या विराईत तिथं जाऊन भेटून आले थोडं.
हो, नाही नाही, तसं पाहिलं तर भरपूर जण भेटून गेले आणि या वर्षी सुद्धा भरपूर प्रमाणात प्लॉट आपल्याकडे येणार आहे, त्याच्याबद्दल शंका नाही.
हा हो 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 हो
परंतु जे आलेले रिझल्ट आहे, उद्याचे रिझल्ट ते तर दिसणारच आहे, पण आज जे रिझल्ट आहे तर तेच फक्त आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आणि जे जे व्हिडिओ आपण बनवतोय ते सत्य परिस्थितीमध्ये आणि शेतकऱ्याचा एकदा आपला नंबर सुद्धा द्या, जेणेकरून शेतकऱ्याला काही जर असं वाटलं, शंका आली तरी सुद्धा आपल्याला त्यांना माल दाखवता आला पाहिजे आणि त्यांनी पण झाडं येऊन प्रत्यक्ष चौकशी केली पाहिजे.
हो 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 चालेल. नाही, हो हो हं बरोबर. हो हो चालेल चालेल.
भाऊ आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर एक्कावन्न नव्वद चोपन्न.
हो, तुम्हाला जर काही शंका वाटत असेल तर शंभर टक्के कॉल करू शकता, कारण हे शेतकरी आहेत खेडा गावामधले आणि यांचा प्लॉट पण खेडा गावाला चिटकून.
अच्छा, हो चालेल चालेल. तस हो,
आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.